श्री स्वामी समर्थ संस्थान, छत्रपती शिवाजी महाराज नगर, पिंपळगाव बसवंत येथे श्री दत्त जन्मोत्सव सोहळा, श्री गुरुचरित्र वाचन व अखंड नामजप यज्ञ सप्ताह बुधवार दिनांक 20 डिसेंबरपासून 27 डिसेंबरपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. दरम्यान 7 दिवस होणाऱ्या या कार्यक्रमात नित्य स्वाहाकार श्री गणेश मनोबोध याग, श्री गीताई याग, श्री स्वामी याग, श्री चंडी याग, श्री रुद्रयाग होणार आहे. याचबरोबर औदुंबर प्रदक्षिणा सकाळ व संध्याकाळ रोज होणार आहेत. तसेच 26 डिसेंबर मंगळवार दुपारी बलिपूर्णाहुती व त्यानंतर दुपारी 12 वाजून 39 मिनिटांना श्री दत्त जन्मोत्सव व आरतीचं आयोजन करण्यात आलंय. तसेच 27 डिसेंबर रोजी 10 वाजून 30 मिनिटांनी महाआरती होईल. त्यानंतर प्रसाद वाटप करण्यात येणार आहे व सप्ताहाची सांगता केली जाईल, अशी माहिती श्री स्वामी समर्थ संस्थान पिंपळगाव बसवंत यांच्या वतीनं देण्यात आली आहे.
श्री स्वामी समर्थ. आपल्या पिंपळगाव बसवंत येथील स्वामी केंद्रात सालाबादप्रमाणे यंदाही गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह अतिशय मोठ्या उत्साहात पार पडत आहे आणि ह्या पारायणासाठी जवळजवळ 350 महिला भगिनी व 150 पुरुषांनी हजेरी लावलेली आहे व पहाटेपासून ह्या सर्व यज्ञभूमीत हे सर्व महिला कार्यरत आहेत. यंदाही दिवसभर असे अनेक कार्यक्रम इथं साजरे होत आहेत आणि रोज अनेक प्रकारचे वेगवेगळे यागही होत आहेत. त्यात गणेश याग, चंडी याग, असे रोज एक स्वामी याग, असे रोज 1 ते 3 या वेळात रोज याग होत असतात. आणि ह्यातही सगळ्या महिला भगिनी असू, पुरुष वर्ग असू, मोठ्या अभिमानाने आणि मोठ्या आनंदाने ह्यात सहभागी होत असतात आणि हा पारायण सोहळा अतिशय उत्साहात असा होत असतो. आपल्या स्वामी समर्थ केंद्राचा किंवा महाराजांचा अनुभव हा सर्वांना आहे आणि त्या अनुभवाची प्रचिती ही सर्वांनी घेतलेली आहे. त्यामुळे या मंदिराची एक वेगळीच अशी नावलौकिक आहे आणि इथे शिस्त व अनेक अनेक प्रकारचं असं सर्व याचं पालन केलं जातं. यामुळेही आपले हे पिंपळगाव बसवंत केंद्र प्रसिद्ध आहे. इथे अनेक प्रकारचे कार्यक्रम होतात.
आणि रोज आणि सकाळी आणि संध्याकाळी प्रदक्षिणा पण होते आणि त्यासाठीही याच्यावर तबला पेटीवर आणि खूप सुंदर प्रतीने प्रदक्षिणा घेतली जाते, याचाही आनंद घेतला जातो. अनेक सेवेकरी हे सकाळपासून अतिशय कष्ट करून हा कार्यक्रम राबवतात आणि याचे आनंद आम्ही वर्षानुवर्ष या महिला भगिनी घेत आहोत आणि ह्याची आम्हाला खूप खूप चांगली प्रचिती आहे. श्री स्वामी समर्थ.
सालाबादाप्रमाणे दरवर्षी श्री स्वामी समर्थ संस्थान, शिवाजीनगर, पिंपळगाव बसवंत येथे श्री स्वामी चरित्र पारायण, गुरुचरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे आणि त्याबद्दलची माहिती आमचे गुरुवर्य अर्थात आमचे गुरुबंधू PR More sir आपल्याला माहिती देतील.
श्री स्वामी समर्थ संस्थान पिंपळगाव बसवंत 1984 पासून कार्यरत आहे. सालाबादप्रमाणे साधारणपणे वर्षानुवर्ष श्री दत्त जन्मोत्सवाच्या निमित्त पिंपळगाव बसवंतमध्ये श्री दत्त जयंतीनिमित्त सप्ताह, गुरुचरित्र पारायण, यज्ञ, नाम जप असा सप्ताह संपन्न होत असतो. यावर्षी 20 डिसेंबरपासून तर 27 डिसेंबरपर्यंत हा सप्ताह संपन्न होतो आहे. वेदशास्त्र संपन्न जगदीश गुरु श्री वरद विनायक गणेश मंदिर नांदुर्डी येथील पुरोहित यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव केंद्रातला मंदिरातला हा सप्ताह संपन्न होतो आहे. साधारणपणे 500 भाविक, त्यापैकी 175 पुरुष आणि बाकीच्या महिला अशा मोठ्या संख्येनं गेल्या 35 वर्षात यावर्षी उच्चांकी भाविकांची संख्या आहे की ज्यांनी या श्री गुरुचरित्र सप्ताहामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि संपूर्ण सप्ताहभरामध्ये सकाळी 5 वाजेपासून तर संध्याकाळी 9:30 वाजेपर्यंत या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत असतात. दिवसाचे प्रहरे पुरुष करतात, दिवसाचे प्रहरे महिला करतात, रात्रीचे प्रहरे पुरुष करतात आणि सुमारे 6 ते 7 प्रकारचे यज्ञ या सप्ताहामध्ये संपन्न होणार आहेत आणि अधिकाधिक संख्येनं भाविकांनी या ठिकाणी सहभागी व्हावं यासाठी आम्ही श्री स्वामी समर्थ संस्थांच्या वतीनं विनंती करतो आहोत.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.